कोण बोलणार? आवाज कोणी उठवायचा? असा मोठा प्रश्न कदाचित भारत सरकारला पडला असावा. कारण बांगलादेशचे हिंदू ना, अहो बांगलादेश अजून दूरची गोष्ट, इथे पश्चिम बंगालमध्ये कलकत्त्याच्या आसपास आपल्या भारत देशात काही राज्यांमध्ये या हिंदुस्थानातल्या हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्याविषयी सुद्धा बोलायला धाकधूक करणारा समाज काय बांगलादेशबद्दल, आपल्या हिंदूंबद्दल, आपल्या हिंदू बंधू भगिनींवर जे अत्याचार चालले त्याच्याविषयी बोलणार? हे सरकार बोलणार? मुळीच नाही. मरतायत हिंदू, मरतायत बांगलादेशमध्ये. डायरेक्ट मॉबनी अटॅक केला जातो एक एक घरावर, एक एक ऑफिसमधल्या व्यक्तीला हिंदू व्यक्तीची कत्तल केली जाते किंवा त्याला इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी कंपेल केलं जातंय, जबरदस्ती केली जाते. कोण आवाज उठवणार? उदारमतवादी 93,000 सैनिकांना सोडून देणार हे भारत सरकार. आणि सध्याचं सरकार डांगोरा पिटणं चाललंय हिंदुत्वाचा, धर्म टिकवण्याचा, मंदिरं सोडवण्याचा. अरे हे नंतर करू, जिवंत माणसांना शेजारच्या देशामध्ये जर अटॅक करून त्यांचे खून होत आहेत, मुर्दे पाडले जात आहेत, तिकडं आधी लक्ष द्या. 3,53,600 करोड समथिंग इतक्या रुपयाचं कर्ज माफ केलंय सरकार. चांगली कामं झाली आहेत, नाही अशी नाहीत, चांगल्या कामांचं कौतुकाचे व्हिडिओ भरपूर केलेत मी, पण जिथं लॅक्युना आहे, जे लोक पळून गेले आहेत, विजय मल्ल्या, नीरव मोदी, ललित मोदी, कुठे गेला या रकमा? हजारो कोटी रुपये. अरे 5-7 माणसात 1 लाख कोटी रुपये होतात. नक्की कोणाची ॲडजस्टमेंट झाली आहे? मग नक्की अत्याचार होत आहेत त्याच्याविषयी कधी बोलणार, कधी ॲक्शन घेणार?
न खाऊंगा न खाने दूंगा, खाने वाले को संभालूंगा, अशी पण उदाहरणं. लाज वाटते मला, लाज. अतिशय लाजीरवाणी गोष्ट आपल्या या भारत देशात घडतीये. सांडलेल्या शहीदांच्या रक्ताचा हा अपमान आहे असंच मी मानतो, कारण त्याच्याही कुटुंबांचा या कर्जमाफीमध्ये एक एक रुपया असणार आहे. तुमचा, माझा, प्रत्येकाचा टॅक्स पे मधला हा एक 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 पेनी पेनी महत्वाचा आहे. फक्त 40 ते 50 कंपन्यांमध्ये 3.5-4 लाख कोटीचं कर्ज माफ केलं जातं आणि तुम्हा आम्हाला 50,000 पर्सनल लोनचा एक हप्ता चुकला तर 450 रुपये दंडाची पावती घेऊन दारात ऑफिसर हजर असतो. जीपमधून भोंग्यावरनं नावं सांगितली जातात गरिबांच्या कर्जाच्या. शेतकऱ्यांना हजारो कोटी कर्ज माफ दरवर्षी चालू आहे. त्याच्यामध्ये 12-12 लाखाच्या गाड्या घेऊन फिरणारे शेतकरी सुद्धा आहेत. त्यांच्याविषयी माझा ऑब्जेक्शन आहे. गरीब शेतकऱ्यांना वाटेल ते माफ करा, अजून पाहिजे त्या फॅसिलिटी द्या, मला त्यात वावगं वाटणार नाही. पण जी धेंड सोडली आहेत ना ती बाजारात आधी आणा समाजासमोर. ज्या 45 कॉर्पोरेट कंपन्यांना कर्जमाफी मिळते ते लाखो कोटी रुपये कोणाच्या खिशात आहेत? काहीतरी विकास झाला असता ना त्या पैशातनं. मित्रांनो, जीवाची तगमग, तडफड होत राहणे, करून घेणे अशा सामान्यांमध्ये माझाही जन्म झालाय. पण जो काही खेळखंडोबा चाललाय ना तो पाहिल्यावर मन उद्विग्न होतं, चीड येते. इमानदारीत राबणाऱ्या त्या सैनिकांचा सुद्धा हे अपमान करणारे ही माणसं आहेत असंच मी मानतो. इमानदारीत राबणाऱ्या एखाद्या कारखान्यातल्या 8 तास अहोरात्र उभं राहून काम करणाऱ्या एखाद्या कामगाराच्या घामाच्या थेंबाचा सुद्धा ही लोक अपमान करतायत एसीमध्ये बसून आणि पांढरे कपडे घालून.
साधारण 500-600 खासदार लोक आणि आपल्या प्रत्येक राज्याचे 200 पासून त्याच्या पुढचे 300-350 पर्यंतचे आमदार लोक. पहा किती लोकांमध्ये ही सत्ता एकवटली आहे, किती लोकांमध्ये फक्त हे अधिकार दिले गेलेत की कोणाला भारत देशाच्या बाहेर सोडायचं, कुठल्या कंपन्यांची कर्ज माफ करायची, कोणत्या बोगस कंपन्यांना बायवे देऊन टाकायचं. आणि भ्रष्टाचार मी करणार नाही, भ्रष्टाचार मी खपवून घेणार नाही अशा आरोळ्या ठोकत भाषणबाजी करून सुद्धा ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा इतर पक्षीयांना, इतर पक्षातल्या लोकांना आपल्या पक्षात घेऊन पक्ष वाढवला असं दर्शवण्याचं मर्दुमकी दाखवण्यात दिवस चाललेत. व्यक्ती कोणीही असो, सरकार पक्ष कोणाचाही असो, जिथं गलथान आहे ते गलथान आहे, जे वाईट आहे ते वाईटच आहे, जे घडायला नको होतं ते नकोच व्हायला. अफगाणिस्तानातनं कांदा मागवावा लागतो, अफगाणिस्तानमधून कांदा मागवावा लागतो. एवढा मोठा भारत देश.